नमस्कार मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण संत ज्ञानेश्वर महाराज पालखी वेळापत्रक पाहणार आहोत. पंढरपूरच्या आषाढी वारीसाठी दरवर्षी लाखो भक्त टाळ मृदुंगाच्या गजरात आणि विठू नामाच्या जयघोषात पायी यात्रा करतात. भक्तिभावाने या आषाढी वारीत अनेक वारकरी विविध भागातून एकत्र येतात. आतुरता आषाढी वारीची, माऊलीच्या जयघोषात संत ज्ञानेश्वर महाराजाच्या पालखीचे प्रस्थान हे 19 जूनला आळंदी देवाची येथून होणार आहे व 20 जूनला पुण्यातील भवानी पेठेत पोहोचेल व 21 जून रोजी पालखी पुण्यात मुक्काम घेतल्यानंतर 22 तारखेला सासवडच्या दिशेने पालखी मार्गस्थ होईल व 23 जूनला सासवडमध्ये पोहोचेल. त्यानंतर 24 जून रोजी जेजुरी व 25 जून रोजी वाल्हे, 26 जूनला लोणंद या ठिकाणी मुक्कामी असेल. पुढे तरडगाव येथे पालखी 27 जून रोजी पोहोचेल व 28 जूनला फलटण येथे मुक्कामी असेल. 29 जून रोजी बरड व 30 जूनला नातेपुते येथे मुक्कामी असेल. त्यानंतर पालखी 1 जुलैला माळशिरस येथे व 2 जुलैला वेळापूर येथे मुक्कामी असेल. भंडीशेगाव येथे पालखी 3 जुलैला मुक्कामी असेल व 4 जुलै रोजी वाखरी येथून पालखी पंढरपूरकडे मार्गस्थ होईल व 5 जुलै रोजी पालखी पंढरपुरात दाखल होईल. तर असा असेल संत ज्ञानेश्वर महाराजांच्या पालखीचा प्रवास.